निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
योजना करावी अशा प्रकारची मागणी होती. सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे ज्येष्ठांना जे तीर्थयात्रा परवडणारी नाही, कारण आमचे अनेक आमदार, प्रताप सरनाईक आहेत, राम आहेत, कदम, आपला प्रकाश सुर्वे आहेत, भोंडेकर आहेत, बरेच आमदार, सगळ्यांची नावं मी घेत नाही. दरवर्षी आपापल्या मतदारसंघातून या ठिकाणी तीर्थयात्रेला घेऊन बच्चू कडू पण बऱ्याच लोकांना तीर्थयात्रेला घेऊन जातात. त्यामुळे दिव्यांगांचं त्यांचं मोठं काम आहे. दिव्यांगांना देखील जे काही त्यांना सोयी सुविधा देणं खरं म्हणजे हे देखील एक पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आज ही मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजना आज सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये एक धोरण ठरवलं जाईल, त्यांचे ऑनलाईन अर्ज घेतले जातील आणि बाय रोटेशन दरवर्षी एक अमुक एक आकडा 5-10 हजार जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपण शासनाच्या माध्यमातून हे तीर्थयात्रा त्यांची कशी सुकर होईल आणि त्यांना देवदर्शनाचा लाभ मिळेल. ज्येष्ठ असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या असतात, त्या दूर कशा होतील या सगळ्यासाठी सरकार सकारात्मक आहे. या सरकारने निर्णय तो घेतलेला आहे.
भाई, पवारांनी तुमच्यावरती टीका केली आहे. भाई, भाई पवार
कौन कौन से रिलीजन्स इसमें इंक्लूडेड होंगे, वो भी स्पेसिफाई करेंगे.
जैसे देखो, हज यात्रा
तुमच्यावरती टीका केली आहे की बुलडोजरने आता तुम्ही जी पबवरती जी कारवाई करताय ते उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि बजेट म्हणजे शब्दांचा फुलोरा म्हटलेला
हे बघा, पवार साहेब खूप ज्येष्ठ नेते आहेत आणि पब आणि ड्रग्स याला कधीच ते पाठिंबा देणार नाही, कारण तरुण पिढी ही वाया जाते आहे. आज पुण्यामध्ये आपण जे काही पाहिलं तिथून सुरुवात झाली आणि फक्त पुणे नाही, ठाणे नाही, मुंबई नाही, नाशिक नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये ड्रगची जिथे जिथे विक्री होते, ड्रगमुळे तरुण आपले त्यांचं आयुष्य बर्बाद होतं, त्यांचा परिवार चिंतित होतो. की आमच्या मुलं जी आहेत ते आमच्या मुलांसारखीच आहेत. त्यामुळे सरकार ड्रग विकणाऱ्यांवर, ड्रग ठेवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सुरुवात सरकारने केलेली आहे. त्यांची पाळंमुळं खोदून नष्ट करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. शाळा कॉलेजच्या आजूबाजूला असलेल्या टपऱ्या असतील, दुकानं असतील, हॉटेल असतील, हे सगळं बुलडोझरने उखडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि जोपर्यंत पूर्ण ड्रग मुक्त महाराष्ट्र होत नाही तोपर्यंत ही कारवाई सुरू राहील, एवढंच मी या प्रसंगी आणि दुसरी गोष्ट, कालचा अर्थसंकल्प जो आहे, या अर्थसंकल्पामध्ये आम्ही सर्व तरतूद केलेली आहे.
भाई, शरद पवार म्हणतात की
पवार साहेब तर ते अनुभवी नेते आहेत, कारण सरकार कुठली योजना करताना त्याची तजवीज करत असते. आज तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा GR काढला आम्ही आणि GR सभागृहात दिला विरोधी पक्षनेत्यांकडे. त्यामुळे हे सर्व GR देखील त्यांच्या खात्यामध्ये DBTने पैसे जातील थेट अकाउंटमध्ये. त्यामुळे कुणी याच्यावर आता राजकीय भाष्य करू शकतात, हे जुमले वगैरे, कारण ज्यांनी यापूर्वी खोटी आश्वासनं दिली, शेतकऱ्यांचे पैसे आम्ही कर्जफेड करतो, जे रेग्युलर कर्जफेड करतात त्यांचे 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देतो म्हणून मागच्या महाविकास आघाडी सरकारने निर्णय घेतला, पैसे दिले नाही, पैसे आम्ही देतो, त्याची पूर्तता आम्ही करतोय. त्यामुळे जे जे आम्ही बोललेलो आहे ते सर्व करणार. सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला भगिनी, युवा, सुशिक्षित, बेरोजगार, ज्येष्ठ, सगळ्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि मी कालच म्हटलेलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि हे बजेट देखील हे सर्वसामान्यांच्या.